मित्र हो, आता भूगोल आणि इतिहास यांची सांगड घालूया. हरिहरगडाचा आकार त्रिकोणी आहे. माथ्यावर बऱ्यापैकी सपाटी आहे. गडाला तिन्ही बाजूनी नैसर्गिक ताशीव कातळकडे लाभले आहेत, त्यामुळे गडाला फारशी तटबंदी नाही आहे. सय्यद अली तबातबा लिखित बुर्हान ई मासीर या मध्ययुगीन पारसी ग्रंथामध्ये हर्षगडाचा उल्लेख येतो. त्याचा उल्लेख त्यावेळी हारिस असा केलेला आहे. इसवी सन 1636मध्ये शहाजीराजांनी हा किल्ला जिंकून घेतला होता, परंतु नंतर तो पुन्हा मोगलांच्या ताब्यात गेला. पहिले पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी हा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन 1689 साली छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत झालेल्या दुर्दैवी घटनेनंतर हा किल्ला पुन्हा एकदा मोगलांनी जिंकून घेतला.